<clears throat> नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत साळेगावमध्ये. आजचा साळेगाव बाजार पाहणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, पेजवर पाहत असताना पेजला फॉलो करा, व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला जाईल. साळेगाव बाजाराला मित्रांनो तालुका येतो केज, जिल्हा बीडच येतो. बाजाराचा वार असतो गुरुवार. प्रत्येक गुरुवारी बाजार भरला जातो. इथं तुम्हाला गाय, म्हैस, शेळ्या, मेंढ्या संपूर्णच आहे आणि एकदम मोठा बाजार आहे मित्रांनो हे. आज आपण बघूया आता आजचा साळेगावचा संपूर्ण बाजार तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय मी. व्हिडिओला मित्रांनो फक्त विनंती आहे, जास्तीत जास्त शेअर करा व लाईक करा व कमेंट टाका, जेणेकरून मित्रांनो व्ह्यूज जर चांगल्या चालल्या तर दर हप्त्याला देखील मला इथं येऊन शूट करायला काही अडचण नाही किंवा काही वाटणार नाही. पण जर व्हिडिओला व्ह्यूज कमी येत असल्या तर इतक्या लांब येऊ वाटत नाही मित्रांनो. आज शंभर सव्वा शंभर एक किलोमीटर यायचं बीडपासून म्हणजे सोपं नाही. अख्खा दिवस तर जातोच जातो. शंभर दोनशे किलोमीटर रनिंग होती येणं जाणं, दीडशे पाऊन दोनशे. त्यामुळं जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त व्ह्यूज झाल्या पाहिजे व्हिडिओला. वासरं कोणाचे आहे ते घेऊ ना, ते बी घेऊ ना. अ या वासराचे किती व्यापारी?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला कसे आहेत काय? दाताला दोन दोन दात आहेत. इकडे समोर बांधलेत का काही?
ते काय समोर आहे?
आपल्याला कुठं न्यायला जागा आहे रे त्याला. काय सांगितले यांचे?
म्हणजे एकवीस.
एक लाख तीस हजार. यांचे काय सांगितले?
म्हणजे एक तेरा.
एक लाख तेरा हजार. जुळलेलेच आहेत हे बी.
हम्म.
हे वासर कसे दातावर?
दोन दोन
दोन दोन दात धरलेले आहेत कशाला?
झोपलेले गाडीला.
झोपलेले आहेत पक्के? बर, काय यांची किंमत आहे सांगायला?
ती एक पंचवीस सांगायची.
एक पंचवीस. द्यायचे का सांगायचे?
एक पंचवीस सांगायची.
एक पंचवीस सांगायला आहे मित्रांनो, आणि व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. दोन्ही दाताला दोन दोन आहेत, गाडीला धरलेले आहेत त्यांनी, कामाला बी चलते ते, ताकती फुल आहेत वासरांना. नंबर सांगा तुमच्यावर.
नव्याण्णव एकवीस बहात्तर साठ अकरा.
हां,
काय म्हणला सोडायचे काय?
पाहताय मित्रांनो, ताकती फुल आहेत वासरायला. हे घेतलेत काय? होय, हे घेतलेत दोन दोन दात. कोणत्या बाजाराला न्यायचे आता हे?
पात्री.
पात्रीला न्यायचेत का? बर, किती द्यायची घ्यायची?
काय देऊ एक पंचवीस ला.
एक पंचवीसला. बर, मो <coughs> मोबाईल नंबर?
शहात्तर वीस अठ्याहत्तर पंचवीस तीस.
हां, ठीक. तर मित्रांनो पात्री बाजारात बैल जाणार आहेत, हे दोन दोन दात आहेत. खरेदी करण्यासाठी मालकाला कॉन्टॅक्ट करावा, खरेदी करा. ओ व्यापारी यांचे किती?
हे शेतकऱ्याचे.
शेतकऱ्याचे आहेत का? हे सुट्ट्याचे?
सुट्ट्याचे पंचावन्न.
पंचावन्न. तांबड्याचे?
तांबड्याचे एक्केचाळीस.
एक्केचाळीस हजार. या जोडीचे?
त्यांचे पंच्याण्णव.
यांचे पंच्याण्णव हजार. या जोडीचे?
त्यांचे एक एकवीस.
एक लाख वीस हजार. कोण दुसऱ्याचे आहेत का पलीकडचे?
हा, दुसरे ते.
बरं, नंबर सांगा अजून एकदा. नंबर सांगा अजून एकदा.
शहात्तर वीस अठ्ठ्याहत्तर पंचवीस तीस.
हां, ठीक. बाबूराव बसा, मी आलो व्हिडिओ काढून. ए कुणावाले आहेत वासर? व्यापारी नाही इथं जागेवर मित्रांनो. कुणाचे आहेत बैल? कुणाचे आहेत बैल? कुणावाले आहेत? व्यापारी बाहेर गेलेले. किती त्याचे? पस्तीस हजार. बर. या जोडीचे एक पाच. दातावर कसे दोन आहेत का आदत आहेत? दोन दात, चार दात. धरलेले आहेत कशाला?
आणलेले आहेत कामाला सगळ्याच.
सगळे आणलेले आहेत. हे हातात आहे तुमच्या ते कसं आहे दातावर काय?
चार जात आहे.
चार दात आहे. चालू आहे हे बी.
हे बी चालू आहे सगळ्याला.
बर, ह्याचे किती?
त्याचे पस्तीस हजार.
पस्तीस. या जोडीचे बैलाच्या?
त्यांचे एक पाच.
यांचे एक लाख पाच. पलीकडचं तुमच्यावालं आहे का ते? त्याचे किती?
त्याचे पंचवीस.
पंचवीस. त्या गावरानचे? गावरान
गावरांचे चाळीस हजार.
चाळीस. ते खाली बसले त्याचे?
मध्ये बसलेलाचा पंचेचाळीस हजार, पलीकडला चाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. पलीकडचं? बर, सांगा नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस सतरा चाळीस एकोणीस.
हां, ठीक. हे कुणावालेत बांधलेले?
हे बी आप- पाहुण्याचे आहेत हे.
सांगा ह्याची सांगा.
त्याचे पंचावन्न हजार सांगते.
पंचावन्न. त्याची?
त्याचे पस्तीस.
ठीक. वासर तुमच्यावालेत का बैल?
दुसरे व्यापारी.
बैल तुमच्यावालेत का मामा?
हो.
काय सांगितले यांचे?
एकतीस.
एक लाख तीस हजार. व्यवहारात कमी जास्त होईल.
व्यवहारात कमी जास्त होईल ना.
बरं.
हां.
खाली बसले त्यांचे?
खाली बसले त्याचे पंच्याहत्तर.
त्यांचे पंच्याहत्तर हजार. जुळलेलेच असतील.
जुळलेले.
ते पुढचे वासरं?
हां.
वासरांचे किती?
सोळा पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. ते कसे आहेत दातावर?
ते चार दहा सात आठ.
चार दात, सहा दात. चालू आहेत पक्के?
हो.
बरं. ते पलीकडचे गावरान तुमच्यावालेच आहेत?
हो.
त्यांचे किती?
एकवीस.
एक लाख वीस हजार. कोणता कोणता बाजार करतात?
बाजार हीच करता, दुसरी कोण आणता, हिथंच बाजार.
खरेदीला म्हणजे बाहेर जातात समजा, विक्रीला हेच बाजार आहे तुमचा.
बाहेर जाता हेच बाजार म्हणजे जवळ गाव आहे इथं गांधी.
असं आहे का?
हां.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सुभाष कारभारी जाधव.
हं, मोबाईल नंबर.
त्र्याण्णव सत्तर बहात्तर एक्क्याण्णव नव्वद.
हां हं, ठीक.
हे आता आपल्याला.
तर पाहताय मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे. छोटाले वासराची किंमत विचारू काय सांगतात ते. अ, कुणावालेत वासर? वासर कोणाचे आहेत? अ व्यापारी तुमचे आहेत काय? काय सांगितले त्यांचे? नाही, तोंडी सांगा आम्हाला, ते टाकायचं चॅनलवर. तोंडी सांगा हो. एक्कावन्न. बरं, त्याचे?
त्याचे सांगायला तीस.
तीस. त्या कशाचे?
बत्तीस.
बत्तीस. मोबाईल नंबर असतात सांगा.
मोबाईल नंबर मला पाठ नाही. मोबाईल सांगा सांगा असला तुमचं काय कोणाचं नाही, मला पाठच नाही.
नाही का? राहू दे, काय अडचण नाही. तर आता मित्रांनो, असा साळेगावचा पूर्ण बाजार भरलेला आहे. खरेदी करण्यासाठी तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता. भैया, तुमच्यावाले आहेत का पहिले? काय सांगितले रे भैया?
ऐंशी ऐंशी
हा, ऐंशी हजार. बरं, कोणत्या गावचं आहे?
गोरगाव.
गोरगाव. शेतकरी. मोबाईल नंबर सांग.
त्र्याण्णव छप्पन अठरा झिरो सहा एकोणसाठ.
त्र्याण्णव छप्पन अठरा झिरो सहा एकोणसाठ. कितीपर्यंत द्यायचे भैया?
सत्तर.
सत्तरपर्यंत द्यायचे. बरं. ए भैया, बैलांचे काय सांगितले? बैलांची किंमत काय सांगितली? हा,
आपले नाही.
तुमचे नाही? तुमचे कोणते मामा? तुमचे आलेत का बैल? हे कोणावाले?
हो, माझा आहे.
हे एक तुमचं आहे का?
हो, पन्नास हजार.
काय सांगितलं त्याचे? दातावर?
अं, सहा दात आहे.
शेतकरी?
हो.
कोणत्या गावचे?
सुलतानपूर, माजलगाव तालुका.
माजलगाव तालुक्यातले का?
हं.
बरं, मोबाईल नंबर सांगा असला तर.
नव्याण्णव तेवीस सहासष्ट त्र्याऐंशी बेचाळीस.
हं. हं. ठीक. हे कोणावाले? ते बाबाचे आहेत का?
हो, बाबाची.
अ बाबा, काय सांगितले यांचे? सव्वा लाख. दातावर कसे आहेत? सहा दात आहेत. बर. कितीला दिले भैया? कितीला दिले बैल?
ही बैल दिले पंच्याऐंशी ला.
पंच्याऐंशीला. जुळलेलेच होते ना? जुळलेले होते ना? सहा दात, सहा सहा दात होते का? पंच्याऐंशीला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. पाहताय बैल जोड पंच्याऐंशीला दिलेले. कोणावाले बैल हे? होय पाहुणा, बैल कोणाचे ते?
ए ह्याची किंमत सांग ना. किंमत?
एकला पंचेचाळीसला.
पंचेचाळीसला विकलाय.
हो.
बरं, ही जोडी?
हे एकले पंच्याहत्तरला.
विकले पंच्याहत्तरला. हे बी हे तांबडे?
यांना मागतेत लाखाला.
एक लाखाला.
हो.
किती सांगायला, किती सांगितले पुढच्याला?
एकवीस सांगतो.
बरं, त्या सुट्ट्याचे?
ते पन्नासला द्यायचं फिक्स.
पन्नास फिक्स. ते पलीकडची जोड?
ते ऐंशीला.
ऐंशीला. हे मधला?
ते चाळीसला.
चाळीसला. आणि ही जोड?
यातलं एक एकला चाळीसला.
एक विकला. कोणता, पलीकडचा का हे अलीकडचा विकलाय.
हे हे एकला.
बरं, ठीक. सांग मोबाईल नंबर.
शहात्तर वीस बासष्ट एकवीस छप्पन.